गरमागरम खमंग मार्केटमध्ये मिळते त्याहून अधिक रुचकर कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी आज बनवलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी मस्त कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवलेली आहे. बाहेर मस्त पाऊस आणि हातात अशी गरमागरम मस्त कोथिंबीर वडी आणि सोबत चटपटीत पुदिना चटणी असली तर वाह क्या बात आहे, काय कॉम्बिनेशन आहे, जणू काही स्वर्ग सुखच. तर हीच कोथिंबीर वडी कशी बनवायची तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी दोन कप इतकी मूग डाळ वापरलेली आहे. मूग डाळ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर दोन ते तीन तासासाठी ही मूग डाळ भिजवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला ना फक्त बेसन पिठामध्ये कोथिंबीर वडी बनवली जाते, पण कोथिंबीर वडी बनवताना या पद्धतीनं असं मूग डाळीचा जर वापर केला ना तर खूप सुंदर अशी चवीला ही कोथिंबीर वडी लागते. तर या पद्धतीने ना तुम्ही जरूर एकदा ट्राय करा ही रेसिपी. तर कोथिंबीर वडीमध्ये टाकण्यासाठी इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि ओलं खोबरं होतं माझ्याकडे, त्यामुळे मी असे दहा बारा काप ओल्या खोबऱ्याचे इथे वापरलेले आहे. या चमच्याच्या मापाने एक चमचा इतकं धने आणि एक चमचा इतकं जिरं मी इथे घेतलेलं आहे. आता याचं जाडसर असं मी वाटण करून घेणार आहे या पद्धतीने. तर इथे असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. खूप फाईन पेस्ट करण्याची आवश्यकता नाही आहे, या पद्धतीने वाटून घेतलं तरी चालेल. आता इथे दोन तासानंतर आपण ही कोथिंबीर वडी मी बनवायला घेतली. तर मूगडाळ व्यवस्थित अशी भिजले गेलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात ही मूगडाळ देखील मी आता रवाळ अशी वाटून घेणार आहे. डाळ वाटताना इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. या पद्धतीने बघा रवाळ जाडसर अशी मूगडाळ वाटलेली आहे. खूप फाईन पेस्ट करण्याची आवश्यकता नाही आहे. या पद्धतीने सगळं मूगडाळ वाटून घेतली आणि आता इथे कोथिंबीर मी काढून घेते. तर जवळपास दोन ते तीन कप इतकी ही कोथिंबीर आहे. सर्व कोथिंबीर ही धुवून घेतली आणि त्यानंतर एक अगदी बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरीचे फक्त पानं न घेता याच्या काड्या देखील तुम्ही यामध्ये घेऊन बारीक चिरून वापरू शकता. इथे सर्व कोथिंबीर अशी बारीक मी चिरून घेतलेली आहे. आता एका परातीमध्ये मी हे सर्व मिश्रण काढून घेतलं. वाटलेली डाळ, वाटलेलं जे हिरव्या मिरचीचं वाटण होतं ते घेतलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये चार मोठे चमचे इतकं मी बेसन पीठ वापरणार आहे. कोथिंबीर वडी एकत्र मिळून येण्यासाठी इथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे आणि दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ देखील इथे मी वापरलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. पाव चमचा इतकी हळद टाकून घेतली आहे. दीड चमचे इतके तीळ टाकून घेतलेले आहे.
सर्व मिश्रण आता हे व्यवस्थित असं एकत्र करायचं आहे. सगळीकडे मीठ आणि जे वरतून टाकलेले जिन्नस आहे ते लागले गेले पाहिजे, या पद्धतीनं सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे हे सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर मला थोडंसं सैलसर वाटलं, त्यामुळे मी एक चमचाभर बेसन पीठ आणखी ॲड करून घेतलं आणि यामध्ये मिक्स करून घेतलं. एकीकडे मी ज्या कढईमध्ये ही वडी वाफवून घेणार आहे त्यात पाणी टाकून आणि एक स्टँड ठेवून असं ती गरम करायला ठेवली. पाण्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. आता इथं सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र झाले आणि एका ताटाला मी सगळीकडे तेल लावून घेतलं आणि त्यावर ही कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे ना ते थापून घेणार आहे. आता मिश्रण किती आहे त्याच्या अंदाजाने ना ताट घ्यायचं आहे तुम्ही आणि सगळं मिश्रण सगळीकडे एकसारखं असं पसरवून व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. इथे सगळं मिश्रण एकसारखं असं मी या प्लेटमध्ये थापून घेतलं आणि वरतून असे मी तीळ टाकून घेतले. आता ही कोथिंबीर वडीचं जे ताट आहे ना ते कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर पाण्याला बघा किती छान उकळी आलेली आहे. ताट ठेवत असताना गॅसची फ्लेम स्लो करून घेतली आणि अगदी हळूवारपणे अगदी ताट हे ठेवत असताना काळजीपूर्वक कढईमध्ये हे ताट ठेवा. ताट ठेवल्यानंतर कढई ही झाकून घ्यायची आहे, कुठूनही वाफ जाता कामा नये. दहा ते बारा मिनिटांसाठी ही कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची आहे. आता एक दहा बारा मिनिटांनंतर मी हे झाकण काढून बघितलं, चेक केलं आधी वडी व्यवस्थित ही वाफवली गेली आहे का, तर चाकूने हे बघा चेक केलं, कुठेही मिश्रण लागत नाहीये, म्हणजे वडी आतपर्यंत व्यवस्थित अशी वाफवली गेलेली आहे. जर आतमध्ये कच्ची असती तर हे मिश्रण चाकूला लागलं गेलं असतं. तर आता इथे मी गॅस बंद करून घेतला आणि जी ही वडी आहे हे ताट मी काढून घेतलं. पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि वडी थंड होते तोपर्यंत पुदिना चटणी आपण बनवून घेऊया. तर इथे मी एक कप पुदिन्याची पानं घेतली, तर दोन कप इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. व्यवस्थित असं कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये आता बाकीचे जिन्नस टाकून घेणार आहे. तर चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, चार पाच लसूण पाकळ्या. त्यानंतर चटणी चांगली मिळून येण्यासाठी इथे मी जी भाजकी डाळ असते त्याचा वापर केलेला आहे. एक चमचा इतका चाट मसाला इथे मी टाकून घेतला आणि अर्धा लिंबाचा रस मी इथे वापरणार आहे. सर्व लिंबू इथे पिळून घेतला आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी थोडंच पाणी मी इथे वापरलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी चटणी वाटली गेलेली आहे. आता चाट मसाला आपण या चटणीमध्ये वापरलेला आहे, त्यामुळे मीठ हे अंदाजानेच अगदी घाला, कारण चाट मसाल्यामध्येही मिठाचं प्रमाण असतं. मीठ व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि इथे पुदिना चटणी देखील तयार झाली आहे. आता इथे कोथिंबीर वडी जी आहे ती हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे मी सर्व कोथिंबीर वडी चौकोन आकारामध्ये कापून घेते आणि सर्व वड्या ह्या कट करून झाल्यानंतर तेलामध्ये तळून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय नसेल करायच्या तर तुम्ही शालो फ्राय देखील या वड्या करू शकता, तशाही खूप छान लागतात ह्या, पण मी आज डीप फ्राय करणार आहे ही कोथिंबीर वडी. आता इथे सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा ह्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवते. वडी तळण्यासाठी तेलाचं तापमान हे मध्यम असावं, अगदी कडकडीत धूर निघेपर्यंत गरम नाही करायचे किंवा अगदी थंड देखील नाही पाहिजे हे तेल. तर अगदी मध्यम असं तेल तापलेलं आहे आणि आता ह्या वड्या या तेलामध्ये सोडून अगदी कुरकुरीत होसतर तळून घ्यायच्या आहेत. तर वड्या टाकल्या टाकल्या तेलावर बघा किती बुडबुडे असे आलेले आहेत. तर जे जशी ही वडी आतपर्यंत अशी तळले जाते ना तसे हे तेलावरचे बुडबुडे आपोआप कमी होतात. आणि फोर्कच्या साहाय्याने आता ही क वडी जी आहे ती मी अशी एकसारखी हलवून घेते आणि तिची बाजू पलटी करून घेते. दोन्ही बाजूने कोथिंबीर वडी व्यवस्थित अशी तळली गेली पाहिजे आणि गोल्डन ब्राऊन होस तर ह्या वड्या मी तळून घेणार आहे. इथे तेलावरचे बुडबुडे अगदीच कमी झालेले आहेत, म्हणजे वडी ही आतपर्यंत व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे. तर जेव्हा अशी वडी आपण तळतो ना तर ती खायला अगदी कुरकुरीत राहते आणि लगेच नरम पडत नाही, बराच वेळ चांगली कुरकुरीत राहते. तर वडी तळताना ना जास्त घाई न करता अगदी मंद आचेवरती ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे सर्व वड्या तळून झालेल्या आहे आणि पुदिना चटणीसोबत आता ह्या वड्या मी सर्व केलेल्या आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.